नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि आता खूप काही थोडे दिवस बाकी आहेत पुण्यतिथी येण्यासाठी. जसे खूप मोठे मोठे सण असतात, दिवाळी, दसरा, रक्षाबंधन, गणपती, नवरात्र, तसेच स्वामी भक्तांसाठी स्वामींची जयंती आणि स्वामींची पुण्यतिथी खूप मोठा सण मानला जातो. या दिवशी स्वामींची विशेष सेवा केली जाते. मठात जाऊन, केंद्रात जाऊन स्वामींचे दर्शन घेतले जाते, पाठ केले जाते. याने स्वामींची कृपा तुमच्यावर होईल आणि स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मित्रांनो, तसे तर आपण जेही प्रेमाने, संपूर्ण विश्वासाने, मनाने स्वामींना आपण जे नैवेद्य करून दाखवतो त्यातच आपले स्वामी खुश होतात. परंतु मित्रांनो, स्वामींची जयंती असू द्या, पुण्यतिथी असू द्या किंवा अन्य सण असू द्या, आपण काहीतरी विशेष केलेच पाहिजे. तर या दिवशी सुद्धा तुम्ही काहीतरी विशेष करून स्वामींना दाखवू शकतात. तसे तर तुम्ही जे केले ते दाखवले तरी स्वामी प्रसन्न होतील, पण जर करण्याची क्षमता असली तर नक्कीच करावे. आता हा विशेष नैवेद्य कोणता आहे? तर मित्रांनो, या विशेष नैवेद्यामध्ये तुम्हाला खीर आणि पुरणपोळी करायची आहे आणि त्यासोबतच कांदा भजीसुद्धा करायची आहे. स्वामींना अत्यंत आवडीचे काही असेल आणि तुम्ही कोणालाही विचारले तरी हेच आहे की स्वामींना कांदा भजी आणि पुरणपोळी खीर अत्यंत आवडते. परंतु मित्रांनो, जर तुमची क्षमता किंवा तुम्हाला करणे शक्य नसेल तर तुम्ही चटणी भाकर किंवा भाजी चपाती केली, ती प्रेमाने केली आणि स्वामींना दाखवली तरी स्वामी प्रसन्न होतात. पण आवडीने आपण कोणती गोष्ट करायला पाहिजे आणि माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगितलं आहे की स्वामींना कांदा भजी आणि खीर आणि पुरणपोळी आवडते. असं नाही की हेच केले पाहिजे तरच स्वामी प्रसन्न होतील, असं सुद्धा नाही आहे. फक्त ज्यांना आवडीने करायचे असेल ते हे करू शकतात. पण जर तुम्ही भाजी चपाती, वरण भात, चटणी भाकर सुद्धा दाखवली तरी आपले स्वामी खुशीने, मनाने, प्रेमाने खातातच आणि भक्तांवर प्रसन्न सुद्धा होतात. असं नाहीये की हाच नियम आहे की खीर आणि पुरणपोळीच करायची आहे, असं बिलकुल पण नाही. फक्त स्वामींना हे आवडतं. तसं तर स्वामींना सगळंच आवडतं, पण करायला भक्त स्वामींसाठी विशेष नैवेद्य करतातच. तर तुम्हालाही जमले तर तुम्हीही कांदा भजी, खीर, पुरणपोळी नक्की करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.